नमस्कार मित्रांनो, आजच्या कथेचं नाव आहे आचरे गावातील एक भयंकर वरात. कथेचे मूळ नाव आहे सरप्राईज. कथेचे लेखक आहेत दीपक पाटील. कथेला आता सुरुवात करू. लॉकडाऊन संपून एक आठवडा झाला होता. मंदार ज्या कंपनीमध्ये कामाला होता ती कंपनी आपल्या लोकांची फारच काळजी घेत असल्यानं त्यांना अजून पुढीलही एक महिना वर्क फ्रॉम होम करायला सांगितलं होतं. घरी बसून मस्त एन्जॉय करत काम करू असं म्हणणारा मंदार आता काहीसा वैतागला होता. एक तर 3 महिन्यांचा लॉकडाऊन आणि आता अजून एक महिना ऑफिस उघडणार नव्हतं. ऑफिसचं ते वातावरण, कॉफी मशीनची ती कडक कॉफी, गॉसिपिंग आणि महिमा म्हणजेच मंदारची कलीग जी त्याला न कळत आवडू लागली होती. आता जरा कुठे ती त्याच्याशी मोकळेपणाने बोलू लागली होती. पण या लॉकडाऊननी सगळंच विस्कटलं होतं. हॅलो पराग, काय चाललंय ब्रो? मंदारने आपल्या जुन्या कंपनीतील एका मित्राला फोन केला. नथिंग स्पेशल यार, वैतागलोय घरात बसून. हे वर्क फ्रॉम होम कधी संपणार कुणास ठाऊक, पराग म्हणाला. अरे तुझं पण ऑफिस सुरू नाहीये का? आमचं सुद्धा वर्क फ्रॉम होम सुरू आहे. वाटलं होतं मस्त मजा येईल घरी राहून काम करायला, पण आता फार बोरिंग वाटतंय यार. आणि हो, निलेशचं काय चाललंय? मंदारने विचारलं. अरे लॉकडाऊन संपल्या संपल्याच तो त्याच्या गावी कोकणात पळाला. मस्त एन्जॉय करतोय साला. इन्स्टावर रोज एक नवीन फोटो टाकतोय, पराग म्हणाला. सिंधुदुर्गात आहे ना त्याचं गाव, कणकवलीजवळ? काय बरं नाव त्याच्या गावाचं? हां, आचरे, बरोबर ना? कॉफीचा घोट घेत मंदार म्हणाला. हो बरोबर, आचरेच. काय मस्त गाव आहे यार. तिथले लोकसुद्धा फार प्रेमळ आहेत. गेल्या वर्षी मी गेलो होतो त्याच्यासोबत 4 दिवस. अगदी ऑसम ट्रिप झाली होती आमची. कालच त्याचा फोन आला होता. 10 दिवसांनी ये गावी, यात्रा आहे असं म्हणत होता, पराग म्हणाला. हे वाक्य ऐकताच मंदारच्या डोक्यात एक धम्माल प्लॅन आला आणि तो म्हणाला, मी काय म्हणतो पराग, 10 दिवसांनी कशाला, उद्याच जाऊ की त्याच्या गावी, सरप्राईज देऊ त्याला. असंही आपल्या दोघांना घरूनच काम करायचंय, ते तिथं जाऊनही करता येईल. मस्त एन्जॉय करू. फार वैताग आलाय यार घरी बसून. बोल काय म्हणतो? मंदारने विचारलं.
प्लॅन तर चांगला आहे. तिथं 4-5 दिवस राहून पुढे गोव्यालाही जाता येईल. गोवा तिथून जास्त लांब नाहीये. ठीक आहे, चल निघू उद्या सकाळी. पण तू फेसबुक आणि व्हॉट्सअपवर काही स्टेटस वगैरे ठेवू नकोस, नाहीतर कळेल त्याला. फार बेरकी आहे साला. मस्त सरप्राईज देऊ त्याला, पराग म्हणाला. परागने होकार देताच मंदार जाम खुश झाला. 2 महिन्यांनंतर तो मुंबई सोडून बाहेर पडणार होता आणि तेही कोकणात. त्यानं लगेच बॅग पॅक करायला घेतली. दुसऱ्या दिवशी सकाळी 10 वाजता मंदारने परागला फोन केला. पराग, अरे कुठे आहेस? किती वेळ झाला वाट बघतोय? 9:30 पर्यंत निघायचं होतं ना आपल्याला? मंदारने फोन करून परागला विचारलं. पराग गाडी घेऊन दादरहून निघणार होता आणि वाशीहून मंदारला पिकअप करून ते पुढे कोकणासाठी निघणार होते. अरे हो यार, काल रात्री नेटफ्लिक्सवर एक सिरीज पाहत बसलो होतो आणि मग झोपायला 2 वाजले, त्यामुळे उशिरा उठलो. निघालोय मी मघाशीच, पोचतोय 15 मिनिटात. तू पॅनिक नको होऊस, पराग म्हणाला. पुढच्या अर्ध्या तासात पराग वाशीत पोचला आणि ते पुढे निघाले. एकदाची त्यांची ट्रिप सुरू झाली होती. त्यांनी मुंबई गोवा हायवेने जायचं ठरवलं होतं. पनवेल सोडल्यावर पेण मार्गे महाडला पोचून मग पुढे सरळ खाली जात खेड, चिपळूण, लांजा, राजापूर करत कणकवली आणि मग पुढे आचरेला जायचं, असा काहीसा त्यांचा बेत होता. आचरेला पोचायला जवळजवळ 10 तास तरी लागणार होते. प्रवास लांबचा होता आणि काहीसा थकवणारा सुद्धा. त्यात रस्ता फारसा चांगला नव्हता आणि ट्रॅफिक तर विचारू नका. त्यामुळे पराग संधी मिळेल तेव्हा गाडी दामटत होता. त्यात मध्ये दापोलीजवळ थांबून त्यांनी दुपारचं जेवण केलं. परागच पुन्हा गाडी चालवू लागला. रस्ता कधी गर्द झाडीतून, नागमोड्या वळणातून तर कधी खाडीतून जात होता. चोहीकडे हिरवळ दाटली होती. निसर्ग जणू त्यांना कुशीत घेऊ पाहत होता. एकूणच वातावरण फारच आल्हाददायक होतं. मंदारने आपला फोन गाडीच्या ऑडिओ सिस्टीमला कनेक्ट केला आणि ॲमेझॉन म्युझिकमधील त्याची फेवरेट बॅक टू 90sची प्लेलिस्ट सुरू केली. पहला नशा पहला खुमार, नया प्यार है नया इंतजार. उदित नारायणाच्या आवाजाने माहोल बदलू लागला आणि दोघेही न कळत गुणगुणू लागले. दोघांना मुंबई सोडून आता 7-8 तास झाले होते. आता मंदार गाडी चालवत होता. प्रवास अगदी मस्त सुरू होता. उदित नारायणची जागा आता किशोर कुमारने घेतली होती. 7:30 होऊन गेले होते. त्यांनी चिपळूण क्रॉस केलं होतं. ट्रॅफिक काहीसं कमी झाल्याने गाडी वेगानं पुढे जात होती. पराग काहीसा पेंगू लागला होता. संगमेश्वरला चहा घेतल्यानंतर त्यांनी आता कुठेही न थांबण्याचं ठरवलं, कारण अजून बरंच अंतर बाकी होतं.
गाडीनं पुन्हा वेग घेतला. आता अंधार पडू लागला होता. गाडीचे हेडलाईट्स ऑन झाले होते. सकाळपासून लक्ष वेधणारी निसर्गरम्य झाडी आता एखाद्या काळ्याकुट्ट बकासुरासारखी खायला उठत होती. त्यांना भूक लागली असल्यानं कणकवलीत रात्रीचं जेवण उरकून त्यांनी हायवे सोडला. आता ते आचरे गावाच्या रस्त्याला लागले होते. परागला पुढचा रस्ता निश्चित माहीत नव्हता आणि त्यातच आता रात्र झाल्याने अजूनच कन्फ्युजन नको म्हणून त्याने कणकवली सोडतानाच गुगल मॅप सेट केला होता. त्या छोट्या रस्त्याला काळोख अजूनच भयान वाटत होता, पण तो रस्ता अगदीच रिकामा असल्यानं गाडी भन्नाट वेगाने चालली होती. आचरे गाव अजूनही 40 मिनिटं दूर होतं. 12 वाजत आले होते. प्रवास सुरू करून 12 तास होऊन गेल्याने आता दोघेही फार थकले होते. दोघांचेही चेहरे चुरगाळलेल्या कागदासारखे झाले होते. त्यांना कधी एकदा गावात पोचतोय आणि मस्त झोपतोय असं वाटत होतं. गाडी सुसाट चालली होती आणि अचानक परागला एक माइलस्टोन दिसला. आचरे 4 किलोमीटर. तसे दोघांनाही हायसं वाटलं. पुढच्या 2-3 मिनिटात त्यांना एक गंजलेला पत्र्याचा बोर्ड दिसला. आचरे 1 किलोमीटर असं त्यावर लिहिलं होतं आणि खालच्या बाणाचा इशारा उजवीकडे होता. आता ते एका फाट्यावर उभे होते. फाट्यावरून आत 1 किलोमीटर गाव होतं. लघुशंकेसाठी मंदारने गाडी उभी केली. दोघेही खाली उतरले. शरीराला आळोखे पिळोखे देत मंदार गावाच्या दिशेने तोंड करून उभा होता. दूरवर गावात विजेचे दिवे वगैरे कुठेच दिसत नव्हते, पण मिणमिणता प्रकाश होता. दूरवर काही मशाली पेटत असल्याचं त्याला दिसलं. अरे यार, या गावात लाईट्स नाहीयेत बहुतेक, मंदार म्हणाला. असं काही नाही रे, लाईट असतील गावात, काहीतरी प्रॉब्लेम असेल म्हणून वीज गेली असेल, गाडीत बसणारा पराग म्हणाला. मंदारने स्टार्टर मारला आणि गाडी फाट्यापासून आत वळवली आणि ते आता गावाकडे जाऊ लागले. गाव जवळ येत असता त्यांना ढोल ताशांचा आवाज येऊ लागला. मशालींच्या प्रकाशात कुणाची तरी वरात निघाली होती. आता ते एका चौकात पोचले होते. तिथे एक वरात सुरू होती. 7-8 जण चामड्याचे मोठाले ढोल बडवत होते. काही जण ताशा वाजवत होते. झांजेचा कर्कश आवाज येत होता. तो ताल ठेका धरायला लावणारा होता. त्या तालावर काही जण लेझिम खेळत होते, तर काही जण नाचत होते. बाया बापड्या बाजूला उभं राहून कौतुकाने ती वरात बघत होत्या. एका पांढऱ्या घोड्यावर नवरदेव ऐटीत बसला होता. या सर्व गोंधळामुळे रस्ता बंद झाला होता.
अरे यार, ही काय डोकेदुखी आहे? ए पराग, प्लीज उतर ना, बाजूला कर यांना. स्टेअरिंगवर बसलेला मंदार हॉर्न वाजवत काहीसा चिडून म्हणाला. पण त्या लोकांनी त्यांच्या गाडीच्या हॉर्नकडे लक्ष दिलं नाही. परागही काहीसा वैतागलेल्या मनस्थितीत खाली उतरला आणि गाडीतून उतरल्यावर एक गोष्ट त्याच्या लक्षात आली. आजूबाजूच्या सर्व घरांना कुलपं लावलेली होती. घरातून कसलाही प्रकाश येत नव्हता. गावातील सर्वजणच त्या वरातीत सामील झाले होते असंच वाटत होतं. पराग पुढे त्या घोळक्याकडे जाऊ लागला. इकडे मंदारने ड्रायव्हिंग सीट पूर्णपणे मागे घेतली होती आणि तो शरीर स्ट्रेच करत आळस झटकत होता. परागने घोळक्यातल्या लोकांना निलेशच्या घराचा पत्ता विचारला, तिकडे जायचा रस्ता विचारला, पण जो तो ढिम्म बनून वरात पाहण्यात व्यस्त होता. त्या त्या ढोल ताशांनी कान बधीर करायला सुरुवात केली होती. 2-3 जणांना विचारूनही त्यांच्याकडून काहीही रिस्पॉन्स न आल्याने चिडलेला पराग गाडीजवळ आला. अरे विचित्रच लोक आहेत रे साले, कुणीही काहीही बोलायलाही तयार नाहीये. थांब, मी निलेशलाच फोन करतो, त्याचं घर इथेच आसपास असेल कुठेतरी या गर्दीत. असं बोलता बोलता परागने खिशातला फोन काढून निलेशचा नंबर डायल केला. अरे निलेश, कुठे आहेस यार? परागने फोन लावून निलेशला विचारलं. अरे मी गावीच आहे की, तुला माहीत नसल्यासारखा काय विचारतोयस? आणि काय रे एवढ्या रात्री फोन, काही प्रॉब्लेम तर नाहीये ना? निलेश म्हणाला. अरे मी आणि मंदार इथेच आहोत तुझ्या गावात, तुला सरप्राईज द्यायचं होतं म्हणून आलो. पण कसलं काय, इथं चौकात थांबलो आहोत आम्ही. एक वरात सुरू आहे इथे, रस्ता अडल्यानं पुढे जाता येत नाहीये आम्हाला. तू येतोस का इथे? पराग म्हणाला. काय म्हणालास तुम्ही आणि इथे? काहीसा दचकून निलेश म्हणाला. त्याचा आवाज सांगत होता की तो खूप घाबरलेला आहे. तो पुढे बोलू लागला. आजचाच मुहूर्त मिळाला का तुम्हाला माझ्या गावात यायला? आणि मंदार कुठे आहे? निलेशने घाबरून विचारलं. अरे चौकातच आहोत आम्ही, तो ड्रायव्हिंग सीटवर बसलाय, मी गाडीजवळ उभा आहे, तू येतोयस ना? पराग म्हणाला. पराग, आधी गाडीत जाऊन बस आणि फोन कट करू नकोस आणि फोन स्पीकरवर टाक. पराग, आवाज येतोय का माझा? निलेश म्हणाला. तसे काहीशा घाबरलेल्या अवस्थेत पराग गाडीत बसला आणि फोन स्पीकरवर ठेवत त्यानं गाडीचा दरवाजा बंद केला. हा, आता बोल, आवाज येतोय तुझा, पराग म्हणाला. हे बघ, ऐक, गाडी स्टार्ट कर आणि टर्न मारून सरळ मागे गावाबाहेर पडा. फाट्यावर आल्यावर उजवीकडे वळा आणि अंदाजे 2 किलोमीटर पुढे आल्यावर उजवीकडच्या माळरानावर काही झोपडे आहेत, तिथे पोहोचा. मी तिकडेच आहे आणि अजिबात मागे वळून बघू नका, गाडी कुठेही थांबवू नका. निलेश हे सगळं एका दमात बोलला आणि त्यानं फोन कट केला.
निलेश असं का बोलला दोघांनाही काहीच समजलं नाही. मंदारने स्टार्टर मारला तसे गाडीचे हेडलाईट्स समोरच्या वरातीवर पडले आणि समोरचं दृश्य पाहून दोघांनाही घामच फुटला. समोरची ती गर्दी प्रकाशाच्या झोतानं पांगली होती, पण सर्वांच्या नजरा आता गाडीकडे होत्या. त्या गर्दीला डोळेच नव्हते. डोळ्यांच्या जागी आता फक्त रिकाम्या खोबण्या होत्या. अंगावर विचित्र झगे होते. त्यांचे चेहरे भयानक होते. त्या सर्वांचं शरीर जखमांनी भरलेलं होतं, रक्ताळलेलं वाटत होतं. एक घाणेरडा दर्पसुद्धा सुटला होता. इतक्यात वाऱ्याच्या वेगाने नवरदेव घोड्यासह गाडीकडे झेपावला. तो घोडा म्हणजे जणू रखरखता निखाराच वाटत होता. घोडा पूर्णपणे जळालेला दिसत होता. तो धगधगत होता. त्याच्या नाकातून आगीच्या ज्वाळा बाहेर पडत होत्या आणि वर बसलेला नवरदेव, नवरदेव नव्हे, तो सैतानच होता. त्याने काळा झगा घातला होता. मानवी कवठीतले त्याचे डोळे पूर्ण लाल होते. गाडी समोर आल्यावर घोड्याने पुढचे दोन्ही पाय उचलले आणि गाडीच्या बोनेटवर आदळले. गाडी 2 फूट मागे सरकली. या धक्क्याने पराग आणि मंदार एकदम भानावर आले. मंदार, रिव्हर्स गिअर टाक पटकन, लवकर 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 कर यार, पराग म्हणाला. घर्र करत इंजिनचा आवाज आला आणि गाडीचं स्टेअरिंग पूर्ण डाव्या बाजूला खेचून मंदारने गाडी ड्रिफ्ट करत युटर्न घेतला. सुसाट वेगानं गाडी गावाबाहेर पडू लागली. तसे ती गर्दी गाडीच्या मागे धावू लागली. पराग आणि मंदार खूपच घाबरले होते. फाट्यावर पोचताच मंदारने गाडी उजवीकडे वळवली आणि गाडी सुसाट निलेशने सांगितलेल्या ठिकाणाकडे जाऊ लागली. 2-3 मिनिटात गाडी एका वस्तीजवळ पोचली. तसे त्यांना काही माणसं रस्त्याकडेला उभी असलेली दिसली. निलेश तिथे 4-5 लोकांना घेऊन उभा होता. मंदारने गाडी रस्त्याच्या कडेला थांबवली. गाडी खूप वेगात असल्याने ब्रेक मारूनही 1.5-2 फूट पुढे सरकली आणि ब्रेकचा कर्रकन आवाज आला. मंदार आणि पराग गाडीतच होते. दोघांचेही हातपाय लटलट कापत होते. त्यांनी जे काही बघितलं होतं ते पचवायला फारच कठीण होतं. इतक्यात निलेशने खिडकीची काच ठोठावली. तसे दोघेही भानावर आले. गाडी रस्त्यावरून आत घेऊन ते गाडीतून उतरले. गाडीतून उतरताच परागने मोबाईलच्या टॉर्चच्या उजेडात गाडीचं बोनेट बघितलं आणि तो थिजल्यासारखा तिथेच उभा राहिला. बोनेटवर घोड्याचे पाय उमटले होते. पत्रा काहीसा चेपला होता. एव्हाना बरेच लोक त्यांच्या भोवती जमा झाले होते. दोघेही काही वेळ गप्प होते आणि मग मंदारने तोंड उघडलं. निलेश, अरे आता तरी सांग काय चाललंय हे सर्व? आमची जाम टरकलीय यार, पराग म्हणाला आणि निलेश बोलू लागला.
अरे मी तुम्हाला 10 दिवसांनी या सांगितलं होतं ना, मग तुम्ही आजच का टपकलात? अरे कालपासून गावपळणी सुरू झालीये, निलेश म्हणाला. गावपळणी म्हणजे? परागने विचारलं. अरे आमच्या गावात दर 5 वर्षांनी गावपळणी होते. या 4-5 दिवसांच्या काळात कुणीही गावात थांबत नाही, कारण या दिवसात भूतांना, प्रेत आत्म्यांना देवांकडून अभय मिळतं आणि ती गावात मुक्त संचार करतात अशी समजूत आहे लोकांची. म्हणूनच सारी लोक गाव सोडून 4-5 दिवस वेशी बाहेर असं झोपडे बांधून राहतात. इतकंच काय, जनावरं, कोंबड्या, कुत्री, मांजरी सगळं काही गावाबाहेर नेलं जातं. मला या गोष्टी कधीच पटल्या नव्हत्या, पण आज प्रचिती आली. तुम्ही दोघांनी जी बघितली ती नक्कीच वेताळाची वरात असणार. यापूर्वीही जुन्या जाणत्या लोकांकडून या वरातीचं वर्णन ऐकलं आहे आम्ही. तुमचं नशीब बलवत्तर म्हणून वाचलात. हे ऐकल्यावर तर दोघेही बेशुद्ध पडायचेच बाकी होते. मित्राला सरप्राईज द्यायला आलेल्या त्या दोघांनाच आयुष्यभर लक्षात राहील असं सरप्राईज मिळालं होतं. मित्रांनो, ही लघुकथा तुम्हाला कशी वाटली ते कॉमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूयात अशाच एका भयकथेसोबत. धन्यवाद. सबस्क्राईब करा AT storyteller चॅनलला आणि बेल आयकन दाबून ऑलवर क्लिक करा आमचे व्हिडिओज सगळ्यात आधी बघण्यासाठी.